हा, काय झालं? काय झालं? नाही नाही नाही, मी मी उत्तर देतोय. मी मी मी- मी उत्तर देतोय. हा,
मी आपल्याशी बोलत नाहीये, मी सभापतींशी बोलतोय. आपल्याला जे सांगायचंय ते सभापतींना सांगा.
हा कॅबिनेट मंत्री कोणत्याही खात्याचं उत्तर देऊ शकतो, हे नियम आहे.
त्या खात्याच्या मंत्री नसत्या आणि यांनी उत्तर दिलं असतं तर आम्ही मानलं असतं, परंतु त्या खात्याच्या राज्यमंत्री इथं उपस्थित आहेत.
आज विधान परिषदेत जोरदार राडा पाहायला मिळाला. ठाकरेंचे दोन आमदार शिंदेच्या मंत्र्यावर तुटून पडले. विधान परिषदेत आज अनधिकृत अतिक्रमणावर चर्चा सुरू होती. विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांनी विचारलेल्या प्रश्नाला सामाजिक न्याय मंत्री sanjaysirsat उत्तर द्यायला उभे राहिले असता Anil Parab यांनी आक्षेप घेतला. राज्यमंत्री सभागृहात उपस्थित असताना इतर खात्याचा मंत्री उत्तर कसे देऊ शकतो हे उचित नाहीये. त्यावर sanjaysirsat यांनी मी उत्तर देतोय माझे ऐका असं म्हणाले असता आणि परब म्हणाले, मी तुम्हाला बोलत नाही, जे काही बोलायचं आहे त्या सभापतींना बोला. त्यामुळे सभागृहात चांगलंच वातावरण तापलं होतं.
ब्रीफिंग, ब्रीफिंग करतात. मुद्दा बेसिक एकशे आठ हॉटेल आणि एक्क्याऐंशी लॉजिंग बॉर्डिंग इनलिगल एल वॉर्डाचं एवढाच मुद्दा आहे, त्याच्याविषयीच भूमिका असली पाहिजे. बाकी सगळी भूमिका असल्या काय कोणी विचारलेलीच नाही ना. आणि म्हणून हे त्र्याहत्तर प्रकरण न्यायप्रविष्ट होत असताना सातत्यानं या सगळ्या विषयात जर बघितलं तर हे अधिकारी जाणीवपूर्वक वेळ देतात, न्यायालयात जायला सांगतात. आणि हे जे तेवीस हॉटेलचं निष्कासन झालं हे सुद्धा पूर्ण झालेलं नाही. हे मी दाव्यासहित सांगतो, अधिकाऱ्याने सांगावं, अ, मान्य मंत्री महोदय, हे कुठेतरी चार भिंतीपैकी एका भिंतीला एखादी भिंत दोन फूट चार फूट पाडतात आणि तुम्हाला रिपोर्ट करतात. आणि म्हणून अशा अधिकारावर कारवाईची आवश्यकता आहे. जर एकशे आठ हॉटेल आणि जर एक्क्याऐंशी लॉजिंग अँड बोर्डिंग इनलिगल होतात, अधिकारी झोपलेले का? अधिकारी झोपलेले का? म्हणून त्यांच्यावर काय कारवाई करणार हा प्रश्न आहे बेसिक. ती कारवाई झाली पाहिजे.
महोदय, राजनाथ सिंगनी राजन सिंगनी जो प्रश्न उपस्थित केला ते खरं तर त्या भागात एल वार्डमधल्या सगळे असलेले अनधिकृत बांधकामासंदर्भात आहे. ब्रीफिंग करताना अधिकाऱ्याने एक हॉटेलाचं उदाहरण दिलं, परंतु त्यांच्या प्रश्नाला प्राधान्य देऊन पुढच्या आठ दिवसाच्या आतमध्ये त्या लाईनमधल्या त्या लाईन हा काय झालं? काय झालं? नाही नाही नाही, मी मी उत्तर देतोय. मी मी मी, मी उत्तर देतोय. हा.
प्राधिकृत कोणाला केलंय? मी हा मुद्दा उपस्थित केला होता. ज्या वेळेला विधानसभेचं अधिवेशन असतं त्यावेळेला राज्यमंत्र्यांकडे जबाबदारी असते, आणखीन मंत्र्यांकडे जबाबदारी असते. ज्या वेळेला राज्यमंत्री नव्हते त्यावेळेला या विधिमंडळामध्ये विधिमंडळाचं कामकाज बघण्यासाठी वेगवेगळ्या मंत्र्यांकडे जबाबदारी दिली होती. ऑफिशियली नोटीस काढून, अशी यावेळेला कुठलीही नोटीस काढलेली नाही. राज्यमंत्री सभागृहात हजर आहेत. राज्यमंत्री सभागृहात हजर असतील तर त्या खात्याचे मंत्री नसताना उत्तर देणं हे संयुक्तिक नाही. आणि जर आपण सांगत असाल तर आमच्या बाकीच्या विषयांची उत्तरं देखील त्यांनी द्यावीत.
मी आपल्याशी बोलत नाहीये, मी सभापतींशी बोलतोय. आपल्याला जे सांगायचंय ते सभापतींना सांगा.
त्याच्यानंतर आपल्याला बोलायला देतो जरा मंत्री महोदय. ते
मला जे सांगायचंय मी सभापतींना सांगितलेलं आहे.
सभागृहामध्ये बसण्यासाठी कॅबिनेट मंत्र्यांची उपस्थिती हा जो एक भाग असतो त्यामध्ये एक ते तीन याला या सभागृहामध्ये मला बसण्याला सरकारकडून अधिकृतपणे सांगण्यात आलेलं आहे.
सामान्य प्रशासन युडी युडी
म्हणून जर एखाद्या प्रश्नाचं उत्तर आवश्यक वाटल्यास हा कॅबिनेट मंत्री कोणत्याही खात्याचं उत्तर देऊ शकतो, हे नियम आहे, हा नियम आहे, हे काही वेगळं नाहीये, याच्यात वेगळं असण्याचं काही कारण नाहीये. हे सभा मी सरकारचा एक भाग आहे आणि मी कॅबिनेट मंत्री म्हणून कोणत्याही प्रश्नाचं उत्तर देऊ शकतो, काही प्रश्न नाही. मी त्यांना सहकार्य करतोय. तुम्ही आमच्यामध्ये आमच्यामध्ये हे जे काही चाललंय ना यांचं, यांच्यात जे चाललंय, आम्ही आमच्या मंत्र्याला सहकार्य करण्याची आमची भूमिका असते. आमचा आमचा मंत्री अडचणीत येऊ नये, त्यांना सहकार्य करण्याची भूमिका आमची असते. म्हणून आम्हाला कॅबिनेट मंत्र्याला कोणत्याही प्रश्नाचं उत्तर देता येतं, याला कोणी बंधन घालू शकत नाही. कदाचित नियम माहीत नसेल तर वाचून घ्या. सरकार म्हणून मी कोणत्याही प्रश्नाचं उत्तर देऊ शकतो, ही माझी जबाबदारी आहे आणि मी जे उत्तर देतो ते सरकारचं उत्तर म्हणून समजलं जातं, म्हणून याच्यावर ऑब्जेक्शन घेण्याचा प्रश्न येत नाही.
विरोधी पक्ष नेते.
हे पहा, एखाद्या मंत्र्यांनी बोललं याला ऑब्जेक्शन असायचं कारण नाही, पण त्या खात्याच्या मंत्री इथं सभागृहात आहे. त्या खात्याच्या मंत्री नसत्या आणि यांनी उत्तर दिलं असतं तर आम्ही मानलं असतं, परंतु त्या खात्याच्या राज्यमंत्री इथं उपस्थित आहेत. त्यांच्या नाही नाही जरा मला बोलू द्या आता, आता मला बोलू द्या.
हा बोला, आपण बोला.
त्या खात्याच्या मंत्री इथं उपस्थित आहे आणि त्यांची उत्तर द्यायची तयारी पण आहे ना. आम्ही मंत्र्यावर कुठंच ऑब्जेक्शन घेतलेलं नाही. आम्ही मान्य मंत्री आहे आपल्या राज्यमंत्री ताई यांच्यावर कुठंच आम्ही ऑब्जेक्शन घेतलेलं नाही.
महाजन साहेब खाली बसा,
त्यांनी उत्तर द्यावं अशीच आमची अपेक्षा आहे.
आपला प्रश्न नंतर आहे, खाली बसा. तुम्ही जोपर्यंत खाली बसत नाहीत त्यामुळे मंत्री महोदय असं असं.
येस. सभापती महोदय, सभापती महोदय, कारवाई अ, जी मी मगाशी सांगितलं की एकशे आठ हॉटेलवर किंवा लॉजिंग बोर्डिंगवर कारवाई झाली होती. सभापती महोदय, आत्ता अ, विरोधी पक्षनेते सांगतायत आपल्या सभागृहाचा नियम आहे की सभासदांनी सांगितलेलं खरं मानून आपण उत्तर द्यायला पाहिजे. त्याप्रमाणे सभापती महोदय, आठ दिवसामध्ये या प्रकरणाच्या चौकशीचा अहवाल मी मागवते आणि त्याप्रमाणे मी सभागृहाला अवगत करते.